तूळ राशीच्या लोकांनी ऐका हो ऐका, मे दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी घेऊन आलाय नशिबाची साथ. तुमच्या जोडीदाराच्या सहकार्याने अनेक महत्त्वाची कामं तुमची मे महिन्यामध्ये पूर्ण होतील. गुंतवणूक योजना नफा देऊन जातील. कुटुंबात तुम्हाला तुमच्या भावाकडून किंवा वडिलांकडून सुद्धा सहकार्य मिळताना दिसेल. व्यवसायात आर्थिक परिस्थिती आणखीन चांगली होईल. विवाहित लोकांना चांगली बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना सुद्धा पदोन्नतीचे योग आहेत. पगारवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. एकंदरीतच काय, मे महिना तुमच्यासाठी सुख समृद्धी घेऊन येतोय असं म्हणायला हरकत नाही. पण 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 सगळ्या गोष्टी नेहमी चांगल्याच घडतात असं नाही ना. काही गोष्टी जरा मनाविरुद्ध सुद्धा घडतच असतात. असंच ग्रहमान तूळ राशीसाठी मे महिन्यात सुद्धा आहे. पण मग कोणत्या गोष्टी चांगल्या घडणार आहेत आणि कोणत्या गोष्टी मनाविरुद्ध घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तूळ राशीच्या व्यक्ती या अतिशय व्यवहार चतुर, विधायक कार्य करणाऱ्या, हौशी, रसिक, समाजप्रिय, शांततेने आणि धीमेपणाने अडचणीतून मार्ग काढणाऱ्या असतात. त्यागी वृत्तीच्या, दुसऱ्याच्या सुखाने सुखावणाऱ्या, त्याचबरोबर क्षमाशील सुद्धा असतात. तूळ राशीच्या व्यक्तींचं खास वैशिष्ट्य म्हणजे जिथे कला आणि शास्त्र आहे तिथे या व्यक्ती रमतात. त्याचबरोबर यांच्यामधल्या कलागुणांना वाव मिळेल अशा ठिकाणी या व्यक्तींचं व्यक्तिमत्व खुलून येतं. कारण तूळ राशीच्या व्यक्तींना स्वयंपाकघरात, प्रदर्शनात, फॅशनमध्ये, प्रयोगशाळेत, मैफिलीत अशा सगळ्याच ठिकाणी रस असतो. अशा सगळ्याच ठिकाणी भरभरून सहभाग या व्यक्ती घेताना दिसतात. तूळ राशीच्या व्यक्ती कर्तबगार पिता म्हणून, प्रेमळ माता आणि बहीण म्हणून, तसंच निश्चयी भाऊ म्हणून सुद्धा उत्तम भूमिका पार पाडतात. तूळ राशीच्या व्यक्ती कमालीच्या तडजोड करणाऱ्या आणि संयमशील तसंच सहनशील असतात. आता अर्थात कधीकधी त्यांच्या या गुणांचा गैरफायदा आजूबाजूचे लोक घेतात, पण कुठे संयमितपणा दाखवायचा आणि कुठे नाही हे जर कळलं ना तर तूळ राशीच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व प्रचंड आकर्षक असतं. तूळ राशींसाठी मे महिन्याची सुरुवात तर आनंददायी असणार आहे. त्यामुळे आळस सोडा आणि कामावर लक्ष केंद्रित करा. घरी पाहुण्यांचं आगमन होऊ शकतं. मे महिन्यामध्ये तुमचा जनसंपर्क वाढणार आहे. नातेसंबंध तुमचे दृढ होणार आहेत. युवक आपल्या मेहनतीने आणि एकाग्रतेने आपलं ध्येय साध्य करण्यात सुद्धा यशस्वी होतील. आर्थिक दृष्टिकोनातून हा काळ सामान्य म्हणावा लागेल. शहाणपणाने खर्च करण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो. एखाद्या योजनेत पैसे गुंतवायचे असतील तर गुंतवू शकता. कौटुंबिक कार्यातही सहकार्य करणं तुमची जबाबदारी असेल आणि ती तुम्ही योग्य पद्धतीने पार पाडाल. करिअर आणि व्यवसायासाठी हा महिना निश्चितच चांगला आहे.
व्यवसायाचा विचार करता व्यवसायात सुधारणा होईल. भविष्यासाठी सुरू असलेल्या योजना काही प्रमाणात मार्गी लागतील. नातेसंबंधात काही घरगुती समस्या, खास करून पती पत्नीमध्ये वैचारिक मतभेद मे महिन्यामध्ये जाणवू शकतात, परंतु प्रेम आणि एकमेकांशी संवाद, त्याबरोबरच एकमेकांबद्दल असलेली आदराची भावना या सगळ्या समस्यातून तुम्हाला बाहेर काढेल. आरोग्याच्या दृष्टीने विचार करता रक्तदाबाच्या समस्येने त्रस्त असलेल्यांनी थोडी स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि वाहन चालवताना सुद्धा काळजी घेण्याचा सल्ला मे महिन्यासाठी तूळ राशीच्या लोकांना देण्यात येतोय. आता तूळ राशीच्या ज्या लोकांना आर्थिक समस्या आहेत त्यांच्यासाठी काय उपाय करता येईल ते बघूया. जर तुम्ही तूळ राशीचे असाल आणि आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर तुम्ही माता महालक्ष्मीची उपासना करायला हवी आणि त्यासाठी श्रीसुक्त ही लहान पोथी आहे, हे एक स्तोत्र आहे. हे धार्मिक पुस्तकांच्या दुकानात सुद्धा तुम्हाला मिळेल. तिथे हे श्रीसुक्त विकत घेतल्यानंतर हे श्रीसुक्त सोळा वेळा सोळा महिन्यांपर्यंत वाचायचं आहे. आपल्या घरी लक्ष्मीचा तुटवडा कधीच पडणार नाही. उद्योगाचे, पैसे कमवण्याचे निरनिराळे मार्ग सुद्धा उपलब्ध होतील. हे श्रीसुक्त तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर आधी म्हणायला शिकावं लागेल. संस्कृत आहे म्हणूनच ते आधी म्हणायला शिका आणि त्यानंतर हे सोळा वेळा जोपर्यंत तुमची आर्थिक समस्या दूर होत नाही तोपर्यंत दर शुक्रवारी म्हणा. श्रीसुक्तामध्ये माता महालक्ष्मीची स्तुती करण्यात आलेली आहे. माता महालक्ष्मीचं हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, म्हणून हे स्तोत्र एकदा तुम्ही म्हणायला शिकलात आणि त्यानंतर दर शुक्रवारी सोळा वेळा तुमची समस्या दूर होईपर्यंत हे स्तोत्र म्हणत गेलात तर माता महालक्ष्मीच्या कृपेचा अनुभव तुम्हाला निश्चितच येईल. आता तुम्ही म्हणाल की हे स्तोत्र आम्हाला म्हणता येत नाही, काही दुसरा उपाय नाही आहे का? तर आहे. दुसरं एक स्तोत्र आहे महालक्ष्मी अष्टक. हे श्रीसुक्तापेक्षा निश्चितच छोटं आहे, म्हणायला सोपं आहे. चातुर्मासाच्या पुस्तकात सुद्धा हे उपलब्ध आहे. आपल्या lokmatbhakti चॅनलवर सुद्धा महालक्ष्मी अष्टक आहे, त्याची लिंक हवं तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. ऐकून ऐकून तुम्हाला म्हणायचा सराव करता येईल. हे महालक्ष्मी अष्टक तुम्ही दर शुक्रवारी अकरा वेळा म्हणत गेलात तरी सुद्धा तुमची लक्ष्मी संदर्भात असलेली, पैशांसंदर्भात असलेली समस्या दूर होईल. घरात पैसा येईल आणि तो टिकेल. मंडळी, तुम्ही सुद्धा आर्थिक समस्यांनी त्रस्त असाल तर हा ज्योतिषशास्त्रीय उपाय नक्कीच करून बघू शकता. त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रानुसार आर्थिक वृद्धीसाठी, घरात आर्थिक संपन्नता येण्यासाठी नेहमी शनिवारी गहू दळून आणावेत असं म्हटलं जातं. त्या गव्हामध्ये मूठभर काळे हरभरे अवश्य घालावे, त्यामुळे आर्थिक वृद्धी होते. ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर तुम्ही आणखीन एक उपाय करून बघू शकता. तो म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुळशीच्या रोपाला दुधाने अर्घ्य दिल्याने धनासंबंधीच्या कामात सहाय्य होते. धनासंबंधी येणाऱ्या, पैशासंबंधी येणाऱ्या अडचणी दूर होतात असंही म्हटलं जातं. मित्रांनो, हे होतं तूळ राशीबद्दल, पण तुम्हाला इतर राशींबद्दलही जाणून घ्यायचं आहे का? मग त्या सगळ्या व्हिडिओंच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील, त्या नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.